नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. देवदर्शन यात्रांपेक्षा सर्व महिलांना तुळजाभवानीचं रूप मानून शिंदे शिवसेनेने त्यांच्याकरता विकास कामं राबवली आणि त्यामधून दिलासा दिला. यामुळे प्रभाग पंधरामधील सर्व महिला वर्ग शिंदे शिवसेनेच्या पाठीशी उभा असल्याचे प्रतिपादन जिल्हा उपप्रमुख नगरसेवक अमरदादा घुले यांनी केशवनगर येथे बोलताना व्यक्त केले. शिवसेनेच्या वतीनं भव्य होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन अमरदादा घुले, शहर उपप्रमुख विकीभाऊ माने, शिवसेना नेते शक्तिप्रधान निशिगंधा थोरात, निकिता घुले, राजश्री माने आणि शिवसेनेच्या वतीनं करण्यात आले होते. यावेळी शिवसेना कामगार सेनेचे महाराष्ट्र सचिव विशाल ढोरे, ओबीसी जिल्हा प्रमुख पंकजभाऊ खोदरे, शिवसेना प्रवक्ता अभिजित बोराटे, शिवसेना युवा नेते सिद्धांत भानगिरे, तालुका प्रमुख शैलेंद्र शेलार, उपतालुका प्रमुख तुषारदादा मरळ यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, मोठ्या संख्येने महिला, ग्रामस्थ उपस्थित होते. सिने अभिनेता कुमार पाटोळे यांच्या या होम मिनिस्टर कार्यक्रमात भाग्यवान महिलांना फ्रीज, ओव्हन, मिक्सर, गॅस शेगडी आणि मानाची पैठणी तसेच उपस्थित प्रत्येक महिलेला भेटवस्तू व कार्य अहवाल देण्यात आला. शिवसेना काम करणारा पक्ष आहे. कोट्यवधी रुपयांची कामं प्रभाग पंधरामध्ये राबवण्यात आली. सर्वांगीण विकासासाठी शिंदे शिवसेनेच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी उभे राहा असे आवाहन यावेळी सेनेच्या मान्यवर नेत्यांनी केले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला जो उमेदवार नाना भानगिरे ठरवतील त्यांना तुमच्या मतदानाच्या रूपाने आशीर्वाद द्यावे अशी मी सर्वांच्या मी प्रार्थना करतो. आणि कोणी उज्जैनला ट्रिप नेईन किंवा कोणी तुळजाभवानीला नेईन तर आमच्या पुढं सगळ्या तुळजाभवानीचे सगळे आम्ही त्यांनाच दंडवत घालतो.
शंभर कोटीच्या वर कामं केलेली आहेत. आज इथं प्रत्येक भगिनी, माझी आई माता जे वर बसलेले आहेत, यांच्या कुठल्या ना कुठल्या गल्लीमध्ये आता मी किंवा अमरदादांनी आम्ही कामे केलेली आहेत. ज्या ठिकाणी आतापर्यंत ड्रेनेज लाईन नव्हती त्या ठिकाणपर्यंत ड्रेनेज लाईन नेण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून तसेच प्रमोद नाना भानगिरे यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण केलेले आहेत. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि मी एकनाथभाई शिंदे यांचा कार्यकर्ता म्हणून माझ्यासारखा दुसरा कुणी म्हणजे सौभाग्य सौभाग्य या गोष्टीला नसेल. मला खूप आनंद वाटतोय आज आपल्या माध्यमातून जो आपण कार्यक्रम आयोजित केला आहे त्याला तुम्ही मनापासून जो प्रतिसाद दिलेला आहे, असाच प्रतिसाद येणाऱ्या निवडणुकीमध्ये अमरदादांनी सांगितल्याप्रमाणे नाना भानगिरे, एकनाथभाई शिंदे जो कोणी उमेदवार देतील त्या उमेदवाराचा प्रचार मी आणि आमची या स्टेजवर जेवढी लोक आहेत आम्ही हा प्रचार करणार आहोत.
तरी सर्वांना पुन्हा एकदा मी मनापासून शुभेच्छा देतो.
आम्ही कुठं ट्रिप नाही देणार. तुमचे प्रॉब्लेम फक्त एक आम्हाला सांगा. शिवसेनेचा एकच वादा आहे, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह. एक कॉल आमच्यातल्या कुठल्याही नेत्याला, कार्यकर्त्याला करा, काहीही तुमचा प्रॉब्लेम असो विदिन सेकंड आम्ही तो सोडू. काही पुढील अडचणी असू तर ते काही दिवसात कंप्लीट होतील, काही महिन्यात करू, पण प्रॉब्लेम सोडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तुम्ही मतदान देताना हाच विचार करा, आपल्याला फक्त एक ट्रिप पाहिजे, एक दिवसाचा फायदा पाहिजे का आपला पुढचा पाच वर्षाचा फायदा पाहिजे.
ह्या निवडणुका जवळपास एक नऊ वर्षानंतर तुमच्या तुम्ही निवडणुकींना सामोरं जाता, जिथं तुम्ही एक तुमच्या हक्काच्या माणसाला मतदान करता. जे तुम्ही पाहता की आमदार असतील, खासदार असतील, तर हे एक वरचं पद आहे. जर तुमच्यामध्ये रोज वावरणारा एक माणूस असतो, व्यक्ती असतो, तर तो एक तुमचा नगरसेवक असतो. तर आज तुम्हाला एक नवीन संधी आहे, जो माणूस तुमच्यामध्ये वावरणार आहे, तर तुम्ही नक्कीच, तुम्ही मला खात्री आहे की तुम्ही एक शिवसेनेचं बटन दाबून ह्या आमच्या चांगल्या कार्यकर्त्यांना भरपूर तुम्ही महानगरपालिकेमध्ये पाठवणार व त्यांच्या हस्ते तुम्ही त्यांना तुमची सेवा करण्याची संधी द्याल.
आपल्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम आहे, टेन्शन आहे. प्रत्येकाच्या कुटुंबाने किती मोठा माणूस असेल त्या आयुष्यात टेन्शन आहे, असं नाही कोणाला टेन्शन नाहीये. पण ते टेन्शन मुक्त होण्यासाठी या ठिकाणी आपण या माता भगिनी एकत्र घेऊन आनंद या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आज सांगू इच्छितो की जेणेकरून या ठिकाणी काही लोकांनी ठीक आहे, याच्या आधी आम्ही कार्यक्रम घ्यायचे तर प्रयत्न केला, पण त्याला दादा अडथळे आले होते. पण नक्कीच मी सांगतो की कोकणातला हापूस आंबा असतो, हापूस आंब्याला दगडी मारतात, ते म्हणजे आम्ही हापूस आंबे आहेत. कारण की जेणेकरून या ठिकाणी आमची सर्वांची मनापासून इच्छा आहे की या ठिकाणी मोठं पोलीस स्टेशनची साठी ही जागा मिळावी, यासाठी नानांच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून आम्ही मागणी करीत आहोत.
आपल्या जर पुढचा विचार केला तर आपल्या पुढचा विचार जर केला तर तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि भविष्यात आम्ही सगळेजण तुमच्या मदतीला धावून येऊ. तर तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आज आमच्या सर्वांसाठी मोलाचे आहेत. तर तुम्ही जो आज सगळ्यांना इथे येऊन आले आणि त्याबद्दल सगळ्यांचे आभार.
प्रभाग क्रमांक पंधरा मधील सर्व महिलांनी जो प्रतिसाद दिला त्याबद्दल प्रथमतः सर्व महिला भगिनींचं मी मनापासून आभार मानतो. तसेच येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये असाच भगवा झेंडा फडकवण्यासाठी आमच्या डोक्यावरती असाच आशीर्वाद देतील आणि केशवनगर भागातील म्हणा, शेवळवाडी, मांजरी आसन, साडेसात नळी आसन या सर्व भागामधील महिलांचा पाणी प्रश्न असन, रोडचा रोडचा विषय असन किंवा ड्रेनेजची समस्या असन, या सगळ्या समस्यांवरती शिवसेना प्रमोद नाना भानगिरे किंवा आम्ही सर्व शिवसैनिक कसं निवारण करता येईल याच्यावर तातडीने उपाययोजना चालू आहे व काही ठिकाणी समस्या आम्ही सोडवलेल्या आहेत. तर सर्व महिला भगिनींना विनंती करतो की अशा ट्रिपा काढून कुणी मतदान करू नका की एक दिवसाची ट्रिप, दोन दिवसाची, चार दिवसाची ट्रिप असेल, असं आम्ही आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून सांगतो की आम्ही पाच वर्षे विकास घेऊन तुमच्या जवळ येत आहे की आमच्या कामं घेऊन या, विकासाचे विकास करून घ्या. अशा ट्रिपलला भाळू नका, बळी पडू नका. मी प्रमोद नाना भानगिरे यांच्या माध्यमातून येणाऱ्या पंधरा तारखेला प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये पदयात्रा आणि ऑन the spot समस्या सोडवण्याचं आम्ही एक मोठा आयोजन केलेलं आहे. तरी त्यात बहुसंख्येने महिलांनी प्रतिसाद द्यावा व सगळ्या लोकांनी येऊन समस्या मांडाव्यात आणि त्या समस्यांचं तातडीने प्रमोद नाना भानगिरे निवारण करतील. आणि येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये असाच आम्हाला आशीर्वादी रूपी महिलांनी आशीर्वाद द्यावा मताच्या रूपी. तसेच सगळ्या तुळजाभवानींना असा दंडवत घालतो की मी महिलांच्या रूपात एक मतदान म्हणजे एक भगवान समजला जातो, त्या भगवान म्हणजे एक महिला तुळजाभवानीच, त्यांना एक दंडवत घालून हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करा.